नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला वळूया आपण माहितीकडे. ही दोन कागदपत्रे तयार ठेवा, अन्यथा तुमचे रेशनकार्ड होणार रद्द. सरकारकडून गरिबी कुटुंबातील नागरिकांना शिधापत्रिकाद्वारे स्वस्त धान्य पुरवले जात आहे. जर तुम्ही सरकारच्या रेशनचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. अंत्योदय व प्राधान्य घटकातील अपात्र लाभार्थी सरकारी स्वस्त धान्याचा लाभ घेत असल्याने पुरवठा विभागाच्या वतीने रेशनकार्ड धारकांचा एकतीस मे पर्यंत शोध घेण्यात येणार आहे. या मोहिमेत आता रेशनकार्ड धारकांच्या वार्षिक उत्पन्नासह रहिवासी पुराव्याची पडताळणी होणार आहे. हा पुरावा नसल्यास रेशन कार्ड रद्द होणार आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये रेशन कार्ड तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे व यामध्ये आता रेशन दुकानदार यांच्यामार्फत एक अर्ज देण्यात येणार आहे. त्यात अर्जासोबत शिधापत्रिका धारकाला ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा लागणार आहे. यामध्ये भाडेपावती, निवासस्थानाच्या मालकीबाबत पुरावा, गॅस जोडणी क्रमांकाची पावती, बँक पासबुक, विजेची देयक, टेलिफोन देयक, ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड आदी प्रती देता येणार आहेत व हे सर्व फॉर्म रेशन दुकानद्वारा पुरवठा विभागाकडे जमा करण्यात येणार आहे. पुरावे सादर न केल्यामुळे निलंबित रेशनकार्ड धारकास पुन्हा पंधरा दिवसांचा कालावधी देण्यात येणार आहे व या अवधीत कागदपत्रे सादर न झाल्यास शिधापत्रिका रद्द करण्यात येणार आहे. ही दोन कागदपत्रे तयार ठेवा. चला तर बघूया आपण दोन कागदपत्रे कोणकोणती आहेत ते. उत्पन्नाचा दाखला. रेशनकार्ड धारकांच्या वार्षिक उत्पन्नासह रहिवासी पुराव्याचा दाखला सादर करावा लागेल. रहिवासी प्रमाणपत्र अर्जासोबत शिधापत्रिका धारकाला ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा लागणार आहे. पडताळणी मोहीम सुरू. शिधापत्रिका धारकांना वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी पुरवठा विभाग नोटीस बजावणार आहे. त्यासाठी एक अर्ज दिला जाईल. या अर्जासोबत पुरावे सादर करून संबंधित अर्ज रेशन दुकानदाराकडे जमा करावा लागणार आहे. त्यासाठी मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. ही प्रक्रिया एकतीस मे पर्यंत सुरू राहणार आहे. जून नंतर मात्र पुरावे सादर न करणाऱ्यांचा रेशन कार्डासह लाभ रद्द केला जाण्याची शक्यता आहे. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.